नमस्कार, welcome to back our channel. आज बघतो एकदम सॉफ्ट आणि परफेक्ट अशी चपाती. तर सगळ्यात आधी आपण पीठ घेऊया. पीठ चांगलं मळून घेणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी चाळून घ्यायचं, त्यात चिमूटभर मीठ टाकायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं करून पाणी टाकायचं. पाणी टाकून छान असं मळून घेऊया. सुरुवातीला आपण तेलाचा वापर करणार नाही, फक्त पाणी टाकून छान असा डो तयार करून घेऊ. आणि डो जास्त पातळ नाही बनवायचा, गच्च असा डो बनवायचा. पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ते झाकून ठेवूया आणि 15 ते 20 मिनिटासाठी रेस्टवर ठेवून देऊया. 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत. आता यावर तेल टाकून परत एकदा मळून घेऊया. चांगलं मळून घ्यायचं, थोडं स्ट्रेच करायचं म्हणजे त्यामध्ये लवचिकता वाढते. चपाती खूप सॉफ्ट होते. गोळा छान मळून झालेला आहे. आता आपण त्याची चपाती बनवायला सुरुवात करू. लिंबा एवढा गोळा घ्यायचा, गोल गोल हातावर फिरवायचा, पिठामध्ये डीप करायचा, त्याच्यानंतर सरसर लाटून घ्यायचं. चपाती एकाच डायरेक्शनने सुरुवातीला लाटायची, म्हणजे ते एकसारखी गोल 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 फिरली जाते. तर आता ही चपाती आकाराने थोडी मोठी करून घेऊ आणि गोलाकार अशी लाटून घेऊ. चपाती लाटून झालेली आहे. आता तव्यावर टाकून शेकून घेऊ. तवा मध्यम असा गरम झालेला आहे. चपाती 1 मिनटं एका बाजूला ठेवायची, त्याच्यानंतर पलटी करायची आणि छान अशी चपाती मस्त भाजून घ्यायची. जास्त वेळा पलटी करत बसायचं नाही, चपाती वातड होते. तेल सोडायचं. आपली सॉफ्ट रोटी किंवा चपाती तयार आहे. Thank you.